पालिकेच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. पालिका दरवर्षी शहरातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य करते. यंदा मात्र निधीचं कारण देत पालिकेनं महिलांच्या योजनेच्या बजेटलाच कात्री लावली आहे. मागील वर्षी जवळपास एकतीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचं वाटप दुर्धर आजार, विधवा, घटस्फोटिता तसंच महिला बचत गटांना करण्यात आलं होतं. परंतु यावर्षी फक्त अठरा कोटी रुपये समाज कल्याण विभाग देणार आहे. त्यामुळे बजेटलाच कात्री लागल्यानं गरजू महिलांना देण्यात येणारं अनुदान देखील आपोआपच कमी होणार असल्यानं नाराजी व्यक्त होतीये. ठाणे महापालिका क्षेत्रातील महिला आणि बालकल्याण योजनेअंतर्गत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विविध चौदा प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहेत. महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असणाऱ्या महिला आणि बालकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दरम्यान या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आल्याची घोषणा पालिकेनं करून स्वतःची पाठ थोपटण्याचा प्रयत्न केलाय. मात्र दुसरीकडे या योजनांवरील बजेटला कात्री लावली असून केवळ अठरा कोटीचा निधीच मंजूर केलाय. त्यामुळे यंदा महिलांना अर्थसहाय्य कमी मिळणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय अनुदान, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी अनुदान तसंच त्यांना उदरनिर्वाहासाठी निधी वाटप केला जातो. मात्र गतवर्षीपासून दिव्यांगांच्या निधीत पालिकेनं काटछाट सुरू केली आहे. महिला बालकल्याण विभागामार्फत देण्यात येणाऱ्या योजनेसाठी सहा नोव्हेंबरपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात कार्यालयीन वेळेत अर्जही उपलब्ध करून देण्यात आलेत. एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज प्रभाग समिती न्याय कार्यालयात स्वीकारण्यात येणार असून एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल अशी जाहिरात पालिकेनं प्रसिद्ध केली आहे. दुर्धर आजारानं ग्रासलेल्या महिलांना उदरनिर्वाहासाठी साधारण दरवर्षी प्रत्येकी पंचवीस हजार रुपये देण्यात येतात. साठ वर्षावरील विधवा, घटस्फोटिता ज्येष्ठ महिलांना दहा हजार रुपये अर्थसहाय्य, नोंदणीकृत महिला बचत गटांना अनुदान म्हणून दहा हजार रुपये, तर विधवा घटस्फोटितांच्या मुलींच्या विवाहाकरता पंचवीस हजार रुपये अर्थसहाय्य केलं जातं. तसंच अन्य योजनांमधून देखील मदत दिली जाते. मात्र यावर्षी पालिकेनं खर्चाचं बजेट कमी केल्यानं हे अर्थसहाय्य कमी होणार आहे.